नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही वाचला असेलच की बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना आता बारा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना असं वाटतं की बांधकाम कामगार योजनेमध्ये फक्त भांडेच इथे मिळतात. तर मित्रांनो, भांडेसुद्धा मिळतात आणि तुम्हाला आता पेन्शनसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कालच म्हणजे एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा नवीन शासन निर्णय आला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना आता बारा हजार रुपये वार्षिक पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, ही पेन्शन कशी मिळणार आहे, याच्यासाठी पात्रता कोणती कोणती आहे, कागदपत्रे कोणते लागणार आहे, अर्ज कुठून घ्यायचा, त्या संबंधित सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि संपूर्णपणे शासन निर्णय काय आहे ते जाणून घेऊयात. शासन निर्णय बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती म्हणजेच एस ओ पी विहित करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाचा हा शासन निर्णय आहे. तर एकोणावीस जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. तर याच्यामध्ये आपण प्रस्तावना बघू शकतो. इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम एकोणावीसशे शहाण्णवच्या कलम बावीस ब मध्ये वयाची साठ वर्ष पूर्ण झालेल्या मंडळाकडील नोंदित बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची तरतूद आहे आणि याबाबत केंद्र शासनाने विशद केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनांचे मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि उक्त शासनातील निर्णयातील परिच्छेद चार घ मध्ये प्रस्तुत योजनेबाबत आवश्यकतेनुसार सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत नमूद करण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेबाबत सविस्तर कार्यपद्धती म्हणजेच एस ओ पी विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराअधीन होती. आता जी बाब शासनाच्या विचाराअधीन होती त्याच्यामध्ये आता शासन निर्णय करण्यात आलेला आहे आणि तो शासन निर्णय आता आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे आणि त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती एस ओ पी पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता. ज्या बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण केली असतील अशा सगळ्यांना आता निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन मिळण्यासाठी शासनाचा निर्णय झालेला आहे. आता याच्यासाठी जे काही निवृत्तीवेतन आहे, जे काही पेन्शन आहे, त्या योजनेसाठी पात्रता आणि निकष कोणते आहेत ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर निवृत्तीवेतन योजनेचे पात्रता आणि निकष, तर याच्यामध्ये सगळ्यात पहिली बाब म्हणजे वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. तर मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुम्ही वयाची साठ वर्ष जर पूर्ण केली असेल आणि मंडळाकडे जर तुम्ही किमान दहा वर्ष तुमची नोंदणी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि जर का तुम्ही दोघी पती पत्नी सुद्धा बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला पती आणि पत्नी दोघांना स्वतंत्रपणे म्हणजे दोघांच्या नावाने तुम्हाला पेन्शन मिळू शकते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, पती पत्नीच्या मृत्यू मृत्यूनंतर संबंधित कामगार कामगाराचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये समजून घ्या, आता पती पत्नीमध्ये जर का पतीचं निधन झालं असेल किंवा पत्नीचं निधन झालं असेल तर संबंधित बांधकाम कामगाराच्या पती पत्नीला जर का पतीचं निधन झालं असेल तर पत्नीला त्या पतीची पेन्शन सुद्धा मिळू शकते किंवा पत्नीचं निधन झालं असेल तर पतीला सुद्धा जे काही मृत्यू पावलेली पत्नी आहे तिची पेन्शन सुद्धा मिळू शकते. तर मित्रांनो, याच्या अंतर्गत एक अट आहे, तर पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो समजून घ्या, आता पती पत्नी जर असेल तर याच्यामध्ये पत्नी वारली असेल तर त्याचा जर निवृत्ती वेतन पतीला मिळत असेल तर दुसऱ्या वेळेस त्याला निवृत्ती वेतन त्याचं मिळणार नाही. तर ही एक अट इथे समजून घ्या. त्यानंतर मित्रांनो, केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस व कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा एकोणावीसशे बावन्न अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये थोडं समजून घ्या, आता जे कामगार ज्यांना जो काही कर्मचारी राज्य विमा कायदा आहे म्हणजेच जो काही तुम्हाला एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड म्हणजेच ज्यांचा पी एफ इथे कट होतो, ज्यांचा पी एफ त्यांच्या पेमेंटमधून कट होतो, पी एफ ज्यांचा जमा होतो, अशा जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना निवृत्ती वेतन म्हणजे जी काही पेन्शन योजना आहे ती मिळणार आहे. कारण की मित्रांनो ही जी काही पेन्शन योजना आहे ज्यांचा पी एफ कट होत नाही म्हणजे प्रोव्हिडंट फंड कट होत नाही त्यांच्यासाठीच लागू असणार आहे. कारण की मित्रांनो ज्यांचा पी एफ ऑलरेडी कट होतो त्यांना असाही तो साठ वर्ष झाल्यानंतर त्यांना ती पेन्शन ऑलरेडी मिळून जाते, पण ज्यांचा पी एफ कट होत नाही त्यांच्यासाठीचीच ही योजना राहणार नाही. तर मित्रांनो हा जो काही पॉईंट होता तो तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. जर तुमचा प्रोव्हिडंट फंड म्हणजेच पी एफ जर का कट होत असेल तर तुमच्यासाठी ही योजना नाही आहे, तर तुम्ही यासाठी अर्ज करू नका. तर याच्यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो निवृत्ती वेतनाचे जे काही निकष आहेत, ज्या काही अटी आहेत त्या नेमक्या काय आहेत ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिली अट म्हणजे मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. म्हणजे जेवढ्या वर्ष तुम्ही काम केलं असेल तेवढ्या वर्षाचं तुमचं जे काही निवृत्ती वेतन आहे ते तुम्हाला देण्यात येईल. तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमची नोंदणी असेल त्या मंडळाकडे तुमचं सर्व काही नोंदणी असेल तिथे तुम्ही जेवढ्या दिवस कामाची नोंदणी केली असेल तेवढेच तुम्हाला निवृत्ती वेतन येथे देण्यात येईल. तर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्ती वेतनाचे प्रमाण आणि दर खालीलप्रमाणे राहतील. तर इथे निवृत्ती वेतनाचे जे काही तुमचं प्रमाण आहे ते दिले आहे. तर इथे सगळ्यात पहिलं आहे म्हणजे मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष. जर तुम्ही दहा वर्ष काम केलं असेल, दहा वर्षाची नोंदणी केली असेल तर तुम्हाला पन्नास टक्के म्हणजेच सहा हजार रुपये तुम्हाला इथे पेन्शन मिळणार आहे. जर तुम्ही पंधरा वर्ष काम केलं असेल, पंधरा वर्ष नोंदणी केली असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के म्हणजेच नऊ हजार रुपये तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. आणि जर का तुम्ही वयाची वीस वर्ष इथे काम केले असेल आणि वीस वर्ष जर का तुमची नोंदणी असेल तर तुम्हाला शंभर टक्के म्हणजेच बारा हजार रुपये वार्षिक निवृत्ती वेतन म्हणजेच बारा हजार रुपये पेन्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही पेन्शन होती ते तुमचा प्रमाण दर याच्याप्रमाणे असणार आहे. तर मित्रांनो खाली जर का आपण बघितलं तिसरा मुद्दा, तर मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्ती वेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी व शर्तींमध्ये बदल करण्याबाबत निर्णय मंडळ मान्यतेअंती शासन स्तरावर घेतलं जाईल. मित्रांनो आता जो काही तुमचा निर्णय आहे, तुम्हाला जो काही पैसा द्यायचा आहे तर याचा जो काही निर्णय आहे तो मंडळ घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मंडळाकडे तुमचा जमा होणारा जो काही उपकर आहे तो त्याचा वेळोवेळी इथे आढावा घेतला जाईल आणि अटी शर्तींमध्ये बदल करण्याचा पूर्ण जो काही अधिकार आहे तो शासन स्तरावर इथे घेतला जाईल. तर मित्रांनो तिसरा मुद्दा आहे निवृत्तीवेतन लाभ आणि मंजूर करण्याची कार्यपद्धती. म्हणजेच जर तुम्हाला या पेन्शनचा लाभ घ्यायचा असेल तर याचं जी काही मंजुरी आहे ती कशी घ्यायची, त्याची कार्यपद्धती म्हणजेच जे काही प्रोसेस आहे ती पूर्णपणे सांगितली आहे. तर ती प्रोसेस आपण आता व्यवस्थितपणे जाणून घेणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने H T T P dash Maha B O C W dot in या मंडळ अधिकृत संकेतस्थळावरील विहित नमुना अर्ज विनामूल्य प्राप्त म्हणजेच डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि अर्जाचा नमुना प्रपत्र अप्रमाणे तुम्हाला तो डाउनलोड करून तो भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा जो काही नमुना आहे तो मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली टाकून देईल, तिथून तुम्ही तो डायरेक्ट डाउनलोड करून घेऊ शकता. किंवा मित्रांनो आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये मी याची पी डी एफ टाकून देईल, तर तिथे जाऊन तुम्ही असा नमुना व्यवस्थितपणे डाउनलोड करून भरू शकता. तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप लिंकला किंवा टेलिग्राम लिंकला जाऊन जॉईन करायचं आहे, तिथून तुम्हाला तो नमुना डाउनलोड करायचा आहे. तर पुढचा मुद्दा आहे, सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे म्हणजेच डब्ल्यू एफ सी प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करायचं आहे. तर मित्रांनो तुमच्या तुमचं जे आधार कार्ड आहे ते ज्या कोणत्या जिल्ह्यातील असेल त्या जिल्ह्यामध्ये जे बांधकाम कामगार सुविधा केंद्र आहे, तर मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल, जर तुम्ही बांधकाम कामगारासाठी भांड्यांसाठी जर अर्ज केला असेल, जर ज्या ठिकाणी तुम्ही ते भांड्यांचं कार्ड घेण्यासाठी गेला होतात तर तिथेच तुम्हाला हा अर्ज भरून सबमिट करायचा आहे. तर पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, निवृत्तीवेतन अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत. आता कोणती कोणती कागदपत्रे जोडायची आहेत ते व्यवस्थितपणे लक्षात घ्या. तर सगळ्यात पहिला तुमचा जो काही पुरावा असणार आहे तो म्हणजे तुमचं आधार कार्डाची साक्षांकित प्रत, म्हणजेच मित्रांनो आधार कार्डची झेरॉक्स करायची आहे आणि ती कोणाकडून तरी साक्षांकित करून घ्यायची. त्याच्यानंतर जन्मतारख जन्मतारखेचा पुराव्यासाठी तुम्हाला जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखलाची साक्षांकित प्रत म्हणजेच झेरॉक्स तुम्हाला इथे द्यायची आहे. आणि बँक खाते पासबुक म्हणजे तुमचं जे काही बँक खाते असेल त्याच्या त्याची तुम्हाला झेरॉक्स इथे द्यायची. तर पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र प्रपत्र प्रपत्र ब सह प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करावा आणि एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये नोंदणी किंवा नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच जे काही प्रपत्र क दिलंय संबंधित प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून घ्यावे. आणि त्यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो, मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल, म्हणजेच प्रपत्र ड. तर मित्रांनो आता तुम्हाला मी जे काही प्रपत्र अ, प्रपत्र ब, प्रपत्र क आणि प्रपत्र ड जे काही आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण आता कंटिन्यू करतो आहोत. तर मित्रांनो बघू शकता, निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचा निवृत्तीवेतन दिनांक समजण्यात येईल व त्यानुसार वर्षगणना करण्यात येईल. तर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आता निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला मिळेल तर त्या दिवसापासूनचं जे काही नव निवृत्तीवेतन दिनांक आहे ते तुम्हाला समजणे. ज्या दिवशी तुम्ही निवृत्तीवेतन प्रमाणपत्र घेणार त्याचंच दिनांक तुमचं जे काही निवृत्तीवेतन दिनांक आहे ते समजण्यात येईल आणि तिथून पुढे तुम्हाला निवृत्तीवेतन तुमचं वार्षिक इथे देण्यात येईल. सदर मान्यतेअंती प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत संबंधित पात्र निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगाराच्या बँक खात्यावर डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलद्वारे इन कॅश प्रकाराने निवृत्तीवेतन जमा करण्यात येईल आणि ते बँकेत पाठवण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट इथे पैसे जमा होतील. याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक पैसे इथे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता. आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज कोणता आहे. तर मित्रांनो, आता अर्जाचा आता तुम्हाला नमुना सांगून देतो. तर जो काही मी अर्ज सांगितला होता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मी अर्ज टाकलाय त्याचा नमुना कसा आहे तो जाणून घ्या. तर हे जे काही प्रपत्र अ आहे बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज हाच तुम्हाला भरायचा आहे मित्रांनो. तर आता हा जो काही फॉर्म आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंकमध्ये तुम्हाला टाकून देईल, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून घ्या आणि भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी बांधकाम कामगाराचे नाव टाकायचं आहे, बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक, जन्मदिनांक, वय साठ वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याचे जिल्ह्याचे ठिकाण, नोंदणी कालावधीचा तपशील अशा प्रकारे तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे मित्रांनो. नोंदणी, नूतनीकरणाचा दिनांक, नूतनीकरणाचा कालावधी आणि जिल्हा अशा प्रकारचा तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बँक खात्याची संपूर्ण माहिती, बँकेचे नाव, खाते क्रमांक, I F S C क्रमांक जो तुमच्या बँक पासबुकवरती असतो जशाचा तसा इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, कर्मचारी राज्य विमा कायदा, जे काही तुम्ही एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स ॲक्ट आहे अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, होय किंवा नाही टाकायचं आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा या अंतर्गत लाभ घेण्यात येतो का नाही, होय किंवा नाही टाकायचं आहे. त्यानंतर उपरोक्त प्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्या विरुद्धच्या उचित कारवाईस पात्र असेल याची मला जाणीव आहे आणि खाली बांधकाम कामगाराचे नाव टाकून तुमची सही किंवा अंगठा इथे द्यायचा आहे. तर मित्रांनो, हा जो काही फॉर्म आहे हा भरताना तुम्हाला काही अडचणी येत असतील, जर काही समजत नसेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा मला तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये मेसेज करू शकता.
तर जर तुम्हाला काही समजत नसेल तर याच्याविषयीचा मी संपूर्ण व्हिडिओ सविस्तर कसा फॉर्म भरायचा, कशा प्रकारे माहिती भरायची याचा संपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येईल. तर मित्रांनो नक्की कमेंट करा, तर कमेंट आल्यावरती मी याच्याप्रमाणे व्हिडिओ घेऊन येईल. तर मित्रांनो याच्यामध्ये खाली वेगवेगळे ब क ड अशा प्रकारचे फॉर्म आहेत. तर ब नंबरचा जो फॉर्म आहे तो निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्राचा आहे, हा सुद्धा तुम्ही डाउनलोड करून ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खालचा जो फॉर्म आहे प्रपत्र क वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं एक वर्ष झाल्यानंतर तुमचं जे काही नोंदणी असते ती नोंदणी कशा प्रकारे आहे तो सुद्धा फॉर्म तुम्हाला तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो प्रपत्र ड म्हणजेच निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र, जेव्हा तुमचे वयाचे साठ वर्ष पूर्ण होतील त्यानंतर हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर हा सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचा फॉर्म होता, अशा प्रकारची ही माहिती होती. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व जे काही बांधकाम कामगार लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.